नमस्कार मंडळी, तर आज आपण palak stick बनवतोय. पालक न खाणारे देखील पुन्हा पुन्हा मागून खातील इतके चवदार, तितके शंभर टक्के पौष्टिक, बनवायलाही अतिशय साधी आणि सोपी रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथं मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, हे बघा. तर सर्वात आधी आपण ही डाळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्यानंतर तीन ते चार तास पाण्यात छान अशी भिजू द्यायची आहे. तीन ते चार तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली ही डाळ मस्त अशी भिजलेली आहे. हे बघा, हाताने देखील अगदी सहजपणे तुटतीये. आता यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ आपली मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर आठ ते नऊ लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर एक इंच आलं, त्याचे मी असे बारीक तुकडे करून घेतले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर एक चमचा जिरे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी यात घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही डाळ मस्त अशी फिरवून झालेली आहे. हे बघा, इतकी बारीक मी फिरवून घेतली आहे. आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ आपली भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी हिला बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी एक जोडी पालक घेतली आहे. पालक स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात आधी आपण ही पालक बारीक अशी चिरून घेऊया. तर इथे आपला हा पालक बारीक असा चिरून झालेला आहे. आपण आता हा वाटलेल्या डाळीमध्ये घालूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक चमचा लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा हळद यामध्ये घालायची आहे. त्यानंतर एक चमचा धनेपूड यात घालायची आहे आणि एक चमचा तीळ घालायचे आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी इडली पात्र घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या इडली पात्राला तेल लावून झालेलं आहे. आपण आता यामध्ये मिश्रण भरून घेऊया. तर इथे आपल्या इडलीच्या भांड्यामध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आपण आता ही पात्र यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण छान असं वाफवून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता हे इडली पात्रामधून काढून घेऊया. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने याला काढून घेते. हे बघा, अगोदर याच्या आपल्याला कडा सोडवून घ्यायच्या. हे बघा, अगदी आरामात निघालेलं आहे, भांड्याला कुठेही चिकटलेलं नाहीये. आता अशाच पद्धतीने आपण सगळे काढून घेऊया. तर इडली पात्रामधून आपल्या ह्या वड्या काढून झालेल्या आहेत. आपण आता ह्या कट करून घेऊया. तर याला मी उभ्या स्टिक प्रमाणे याला कट करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या कट करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. ह्या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा तुम्ही याला फोडणी देऊन घेऊ शकता किंवा तळून खाल्ल्या तरी सुद्धा छान लागतात. पण आपण हा पदार्थ पूर्णपणे पौष्टिक बनवतोय त्यामुळे याला मी एक फोडणी देऊन घेणार आहे. आपण आता याला एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. नंतर एक चमचा तीळ घालायचे. त्यानंतर ह्या वड्या आपल्याला यामध्ये घालायच्या. त्यानंतर दोन मिनिटे याला छान असं परतून घ्यायचंय. दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही palak stick छान अशी परतून झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा. आपण आता ही स्टिक काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.